तर बघा काय काय आणलेलं आहे आमच्या पप्पांनी. आमचा पप्पा आले होते आता खाण्यासाठी काय काय आणलेलं आहे दाखवते. केळी,
चल के पीछे का बैग चेक कीजिए, वो छिपकली उसके बैग में ना मिले तो मेरा नाम बदल दीजिए।
ही शंकरपाळ्या, ही दिवाळीच्या नाही त्या केलेल्या आहे त्यानंतर परत ही चकल्या वाकडे तिकडे आल्यात जरा, पण असं त्या.
हम्म.
आणि ह्यात चिवडा,
मस्त झाले ते.
ही चिवडा मम्मीनं दिलाय आमच्या. तर बघा एवढं दिलंय पिशवीत. आणि ह्यात आहे सराट्याची भाजी, ही म्हणतात की आयुर्वेदिक असते. काय घेऊन आला?
तुला हा पालतं ना,
ही सराट्याची भाजी.
मला तरी खाऊच वाटलं होतं चिवडा आहे तोवर तर आपण आणला तो.
आणि ही बघा
बंद कर की अगदी.
असू दे राहू दे. आणि ही बघा ते ह्याच्या शेंगा, काय म्हणतात त्याला गं? तर बघा ह्या शेंगा आणलेल्या आहेत तुरीच्या, मी बरं आहे, त्याची आमटी उसळ छान लागते. आणि एवढ्या आणलेल्या आहेत शेंगा,
तोंड नाही बघा आपल्याला एका साईडला टाकलं होतं.
एवढ्या आणल्यात पाटी भरून.
कोणी आणलं ते?
तर बघा ह्याची मी संध्याकाळी आमटी बनवणार आहे. हे सोलावं लागते आणि शेंगा. काय कवळे आहेत काय निबार आहेत. तर आता थोड्या वेळाने मी सोलणार आहे शेंगा.
सोला होते तू.
तर ही दिवाळीचं म्हणसाल, दिवाळीतलं आहे, दिवाळीला महिना होऊन गेलं, पण ही
काल का परवा गेलेला आहे हे.
दिवाळीतलं नाही बनवलेलं आहे, गरम गरम ताजा आहे नाही.
कालच बनवलेलं आहे.
माझा पुण्याचा भाऊ आला नव्हता दिवाळीला, त्यासाठी आमच्या मम्मीनं ती परवा दिवशी आला होता, त्याच्यासाठी बनवलं होतं. आणि कार्यक्रम होता ना आमच्या तिकडं.
आमच्या आजीच्या भावाची पुण्यतिथी होती सव्वीस तारखेला, त्यावेळेस आला होता माझा भाऊ. त्याच्यासाठी ही दिवाळीचं पदार्थ बनवलं होतं मम्मी.
बर्थडे गिफ्ट होगा।
तर या सगळ्यांनी खायला दिवाळीचं पदार्थ चिवडा आहे.
दुसरं लावू का? कोण?
तर आता तुम्ही म्हणता ही केळं अशी कशी आहे ती सुट्टी झाली ती या, पण ही केळं विकत आणले नाही, ती घरची आहेत. ते आमचे मम्मीचा पप्पा क त्या दिवशी आलं होतं ना सव्वीस तारखेच्या कार्यक्रमाला, त्यांनी त्यांच्या घरी झाड आहेत, त्यांनी आणलेलं आहे औषधी मारून घरनंच आणलेलं आहे, त्यामुळं ती लगेच पिकली. आणि इकडं पण आले होते माझ्या इकडं, पण आमच्या इकडं दिलेली केळं संपली, खाल्ली काल दोन दिवस, काल परवा दिवशी. आणि आमच्या मम्मीच्या इकडं दिलेली ती तशीच होती केळं, त्यांच्यात कोणी खाल्ली नाही, त्याच्यामुळं इकडं दिल्यात आणून. ही ही अशी जास्त पिकली की मनानेच अशी गळून पडतात देठाची. चिंगू कुठं गेली ग? ए धर तुला चिंगू खायला.
मला द्या अजून. हे माझं हे.
हाय.
तर आम्ही खातो चिवडा आहे, या तुम्ही पण खायला.
मस्त झालं सगळं.
खाल्ला का चिवडा? कसा झालाय
एकच नंबर.
चिंगू? तिकडं आमची चिंगू आहे बघा, बघा तिथं बसली. तर खातो आम्ही, या तुम्ही पण खायला. बाय.